देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांना मोठा दिलासा देत केंद्र सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच पीएम किसान योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत दरवर्षी 6000 रुपयांचा लाभ मिळतो, जो थेट शेतकऱ्यांच्या खात्यात 3 हप्त्यांमध्ये हस्तांतरित केला जातो. पण अशा काही योजना आहेत की ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना 25,000 रुपयांपर्यंतचे फायदे मिळतात. त्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होताना दिसून येत आहे. परंतु आता 12,000 रुपये आता शेतकऱ्यांना कसे मिळणार आहेत ते तुम्ही व्हिडिओच्या पुढे नक्की पहा. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारकडून योजना राबवल्या जातात. यापैकी ही एक योजना आहे ज्यामध्ये शेतकऱ्यांना चक्क 12,000 रुपये मिळणार आहेत आणि ते कसे मिळणार ते तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पहा. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे की लाडकी बहीण योजना महाराष्ट्राच्या बाहेर होती, परंतु ती महाराष्ट्रात आणली गेली. आता ही जी योजना आहे ती ओडिसामध्ये आहे आणि लवकरच महाराष्ट्रात येण्याची शक्यता आहे. तर यापैकी एक योजना ओडिसा राज्य चालवते. ही योजना कालिया योजना आहे, जी पंतप्रधान किसान सन्मान योजनेपेक्षा जास्त आर्थिक मदत देते. याशिवाय तेलंगणाची रायथू बंधू योजना देखील केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेपेक्षा जास्त आर्थिक मदत देते. परंतु या ज्या योजना आहेत या योजनांपेक्षा ज्या शेतकरी आहेत ते नाराज झालेले आहेत. या योजनांवर शेतकरी का नाराज झालेले आहेत ते पहा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला नक्की कळेल की या योजनेवर शेतकरी नाराजसुद्धा आहेत. कालिया आणि रायथू बंधू योजना यावर्षीही आर्थिक मदत करत आहेत. ओडिशा सरकारची कालिया योजना अजूनही सुरू आहे आणि तिचा 11वा हप्ता फेब्रुवारी 2025 मध्ये पाठवण्यात आला होता. या योजनेचा फायदा लहान आणि भूमिहीन शेतकऱ्यांना होतो. या योजनेअंतर्गत लहान शेतकऱ्यांना वार्षिक 10,000 रुपयांचा लाभ दिला जातो, तर भूमिहीन आणि गरीब शेतकऱ्यांना 5 हंगामात 25,000 रुपये इतके एकर कमी 12,500 रुपये दिले जातात. याशिवाय विम्याचा लाभ देखील दिला जातो. तेलंगणा सरकारने जानेवारी 2025 पासून रैतू भरोसा म्हणून रायथू बंधू योजना पुन्हा सुरू केली. या योजनेअंतर्गत प्रति एकर वार्षिक 12,000 रुपये मदत दिली जाते. ओडिशा सरकारद्वारे चालवल्या या योजनेअंतर्गत तुम्हाला आधार कार्ड, जमिनीच्या नोंदी, पासबुक, रेशन कार्ड आणि पासपोर्ट आकाराचा फोटो आवश्यक असतो. आता ही योजना महाराष्ट्रात लवकरच आणली जाणार आहे अशी शक्यता आहे. परंतु या योजनेवर अनेक लोक का नाराज आहेत पहा. या योजना तर खरे तर आहेत, अनेक शेतकऱ्यांना लाभ तर होतोय, परंतु यापेक्षा जो शेतकऱ्यांचा माल आहे त्याला कायमस्वरूपी जो भाव आहे तो द्या असं अनेकांचं मत आहे. मग या योजनेचा काहीच फायदा म्हणजे या योजना शेतकऱ्यांना नाही दिल्या तर चालतील असं अनेक जणांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.